आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर शनिवारी आहे नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यामध्ये जी पौर्णिमा तिथी येते तर त्या तिथीला नारळी पौर्णिमा म्हणतात. नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते, म्हणून राखी पौर्णिमा देखील या दिवसाला म्हटले जाते. नारळी पौर्णिमा हा अत्यंत विशेष असा दिवस आहे. त्यामुळे बघा, या विशेष तिथीवर, या शुभ तिथीवर जर तुम्ही हे एक फळ घरामध्ये आणले तर त्याचा नक्कीच तुम्हाला खूप जास्त शुभ लाभ हा मिळत असतो. त्यामुळे बघा, जरी तुम्ही पौर्णिमेचा उपवास केलेला नाही किंवा पौर्णिमेचा कोणताच उपाय तुम्हाला करणं जमलेलं नाही, पण जर हे एक फळ तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये आणलं आणि ते विशिष्ट ठिकाणी तुम्ही ठेवलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप जास्त लाभ हा भविष्यकाळामध्ये मिळतो. अनेक प्रकारच्या त्रासातून आपली मुक्तता होते. त्याचबरोबर अडचणी, संकट आपल्या कामामध्ये येत असतील तर ती देखील मार्गी लागतात किंवा तुम्हाला काही गोष्टींचा त्रास होत असेल तर तो देखील त्रास कमी होऊ शकतो. जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर त्या देखील या उपायांनी दूर होतात. त्यामुळे बघा, ज्या त्या तिथीला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या नक्की तुम्ही करायच्या आहे. एखादी तुमची इच्छा आहे आणि ती खूप दिवसांपासून अपूर्ण आहे तर नक्कीच तुम्ही जर हे फळ घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शनिवारी, आता जी पौर्णिमा आहे नारळी पौर्णिमा, तर त्या दिवशी जर हे फळ तुम्ही घरामध्ये आणलं तर बघा, आपली जी काही मनोकामना आहे जी खूप दिवसांपासून अपूर्ण आहे ती देखील पूर्णत्वाला जाते. त्यामुळे बघा, नक्की सर्वांनी घरामध्ये हे फळ आणायचं आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागण्यासाठी नक्की हे फळ आपल्याला पौर्णिमेला, श्रावण पौर्णिमेला घरात आणायचं आहे. आता बघा, श्रावण पौर्णिमा शनिवारी आहे, त्यामुळे पौर्णिमेचा दिवस असतो तर त्या दिवशी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा जास्त केली जाते, कारण पौर्णिमा ही तिथी लक्ष्मी आणि विष्णूंची असते. त्यामुळे या दिवशी विष्णूंचे पूजन, लक्ष्मीचे पूजन अवश्य करायचे आहे. तुळशीची सेवा करायची आहे, कारण जेवढी आपण जास्तीत जास्त सेवा विष्णूंची करतो तर विष्णूंची कृपादृष्टी आपल्या घरावर राहते, त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर, कुटुंबावर राहतो आणि त्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदते. त्यामुळे नक्कीच तुम्ही पौर्णिमेला माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे.
हळदीचा वापर जास्तीत जास्त आपल्याला करायचा आहे. फरशी पुसत असताना शनिवारी पौर्णिमेच्या दिवशी फरशीच्या पाण्यामध्ये हळद, त्याचबरोबर गोमूत्र या वस्तू अवश्य टाकायच्या आहेत आणि अशा पाण्यानेच आपल्याला फरशी पुसायची आहे. जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी हळदीचा वापर करतो तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडीशी हळद टाकून आणि थोडंसं गोमूत्र टाकून आपल्याला त्याने स्नान करायचे आहे. यामुळे बघा अनेक प्रकारच्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते, आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते, आपला गुरुग्रह बलवान होतो आणि ज्या काही आर्थिक अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच हळदीचा वापर हा पौर्णिमे दिवशी करायचा आहे. मुख्य दरवाजावर देखील हळदीचं स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं स्वस्तिक काढून घ्या किंवा उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. राखी पौर्णिमेचा, नारळी पौर्णिमेचा हा शुभ दिवस आहे, त्यामुळे या गोष्टी नक्की तुम्हाला करायच्या आहेत. घरामध्ये वातावरण जे आहे ते प्रसन्न ठेवायचे, नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी नक्कीच तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, आपल्याला ते ऐकायचं आहे. तर या काही गोष्टी आहेत आपल्याला शनिवारी नारळी पौर्णिमे दिवशी करायच्या आहेत. आता बघूयात की आपल्याला कोणतं फळ हे आणायचं आहे. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक रोपं आहेत, वनस्पती आहेत, झाडं आहेत, फुलं आहेत, फळं आहेत. तर ती जर विशेष तिथी दिवशी आपण घरामध्ये आणली तर त्याचा अनेक प्रकारे लाभ आपल्याला होत असतो. त्यापैकीच हे फळ आहे. श्रावण पौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, शुभ दिवस आहे. यालाच नारळी पौर्णिमा म्हणतात आणि या दिवशी राखी पौर्णिमा साजरी केली जाते, रक्षाबंधन साजरे केले जाते. त्यामुळे अशा या नारळी पौर्णिमे दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला श्रीफळ आणायचे आहे. श्रीफळ म्हणजेच नारळ आणायचा आहे आणि हा आणल्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, या दिवशी आपल्या घरामध्ये एक चांगला नारळ आणायचा आहे. हा नारळ तुम्ही कोणी तुम्हाला ओटीमध्ये दिलेला किंवा सत्काराचा नारळ कोणीतरी तुम्हाला दिलेला आहे तर असा घेऊ नका. स्वतःच्या पैशाने विकत तुम्ही हा नारळ आणायचा आहे. बघा, नारळ म्हणजेच श्रीफळ यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप या श्रीफळामध्ये असतं, म्हणून तर याला श्रीफळ असं नाव देण्यात आलेलं आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण नारळाचा वापर करतो. श्रीफळ हे वापरलंच जातं. कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळाशिवाय कोणतंच पूजन होऊ शकत नाही. ते मांगल्याचं प्रतीक आहे.
त्यामुळे प्रत्येक पूजनामध्ये नारळ हा वापरलाच जातो. आणि विशेष म्हणजे श्रावण पौर्णिमा ही जी तिथी आहे ती नारळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आणि या दिवशी आपल्या घरामध्ये एक आपल्याला चांगला पाण्याचा नारळ आणायचा आहे, स्वतःच्या पैशांनी विकत आणायचा आहे. आणल्यानंतर तुम्हाला एक फक्त उपाय करायचा आहे. बघा, आधी देवघरामधला दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या, वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आपल्याला. प्रसन्न वातावरणामध्ये देवी देवता वास करतात, त्यामुळे वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, हे श्रीफळ आणल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, कारण आपण ते बाहेरून आणलेलं असतं, कोणाचेही हात वगैरे लागलेले असतात, तर थोडंसं पाणी तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर एखाद्या ताम्हणामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तो नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवांकडे करायची आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू जे आहे तर थोडंसं पाणी टाकून ओलं करायचं आहे आणि त्यानंतर कुंकवाने एक स्वस्तिक तुम्हाला त्या नारळावर काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मध्ये चार बिंदू आपल्याला द्यायला विसरायचे नाहीत. त्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला त्यावर अर्पण करायचे, ते स्वस्तिक जे काढलेलं आहे त्यावर अर्पण करायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक रक्षासूत्र घ्यायचं आहे, म्हणजेच काय, लाल पिवळा धागा जो आहे तर तो नक्की तुम्ही आणून ठेवायचा आहे आणि ते रक्षासूत्र देखील तिथेच आपल्याला नारळाजवळ ठेवायचे, त्यावर देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे, नारळाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लाल गुलाबाचं फूल तुम्हाला त्या नारळावर अर्पण करायचं आहे. शक्यतो लालच फूल घ्या आणि गुलाबाचंच फूल आपल्याला घ्यायचं आहे. आता बघा, जे रक्षासूत्र आहे तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ते ऐकू शकता. तुम्हाला आता व्यंकटेश स्तोत्र म्हणणं शक्य नाही आहे तर तुम्ही काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला श्रीराम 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 अशा प्रकारे अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. आता त्यानंतर हे तुम्हाला रक्षासूत्र जे आहे तिथेच नारळाजवळ ठेवायचं आहे. आता काही वेळ तुम्हाला ते रक्षासूत्र तिथेच ठेवायचं आहे, नारळ तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही कापूर आरती करू शकता, कापूर वगैरे जाळून तुम्ही आरती करू शकता. आणि काही वेळ तिथे तुम्हाला तो नारळ आणि रक्षासूत्र ठेवल्यानंतर थोड्या वेळाने तो नारळ घ्यायचा आहे, लाल फूल घ्यायचं आहे आणि जे रक्षासूत्र आहे ते घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. लक्षात घ्या, या दिवशी शनिवार आहे आणि राखी पौर्णिमेचा शुभ दिवस आहे. त्यामुळे अशा प्रकारे हे साहित्य घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर हनुमंताच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. तिथे असलेल्या दिव्यामध्ये घरून नेलेलं जे तेल आहे तर ते ओतायचं आहे. आणि बघा, तिथे बसून तुम्हाला काय करायचं आहे तर ते जे रक्षासूत्र आहे तर ते तुम्हाला हनुमंताच्या पायाला लावायचं आहे. पुन्हा तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला श्रीरामांचा जप करायचा आहे अकरा वेळा आणि त्याचबरोबर तुम्हाला हनुमान चालिसेचं एकदा पठण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला हनुमंतांना बोलून दाखवायची आहे. त्याचबरोबर माझ्या कुटुंबावरचं प्रत्येक संकट टळावं, त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये कुठलीच समस्या, संकट माझ्या कुटुंबावर येऊ नये, माझ्या मुलाबाळांचं, माझ्या पतीचं संरक्षण करा असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. आणि दिवसेंदिवस आमची प्रगती होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती देखील तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर ते जे रक्षासूत्र आहे ते तुम्हाला त्या नारळाला बांधायचं आहे आणि असा हा जो नारळ आहे तो तुम्हाला हनुमंताला अर्पण करायचा आहे. त्यांच्या पायाशी हे तुम्हाला ठेवायचं आहे. ते लाल गुलाबाचं फूल देखील तिथेच तुम्हाला त्यांच्या चरणापाशी अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला हा उपाय नारळी पौर्णिमेला शनिवारी करायचा आहे. या दिवशी रक्षाबंधन आहे म्हणजेच राखी पौर्णिमा आहे आणि असं म्हटलं जातं की राखी पौर्णिमे दिवशी अवश्य आपण मारुतीला अशा प्रकारे नारळ आणि रक्षासूत्र, रक्षासूत्र म्हणजेच बघा राखी असते, तर हे आपल्याला अर्पण करायचं आहे. जर आपण अशा प्रकारे हे रक्षासूत्र म्हणजेच हा जो धागा आहे आणि नारळ हे जर मारुतीला अर्पण केलं तर आपल्या आयुष्यातले अनेक प्रकारचे विघ्न, संकट, त्रास हनुमंताच्या कृपेने दूर होतात. आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला त्यांचा शुभाशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे बघा, भविष्यकाळामध्ये आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्र चांगली प्रगती व्हावी, कोणत्याच प्रकारच्या अडचणी, विघ्न येऊ नयेत यासाठी नारळी पौर्णिमे दिवशी अवश्य मारुतीला नारळ हा रक्षासूत्र बांधून आपल्याला अर्पण करायचा आहे. हा उपाय महिला करू शकतात किंवा घरातील इतर व्यक्तींनी केला तरीही चालणार आहे, पण न विसरता हा उपाय करा.
त्याचबरोबर शनिवारचा दिवस आहे, त्यामुळे हनुमंताला तुम्ही थोडेसे काळे उडीद जे आहे तर त्यांच्या चरणापाशी आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि जे तेल आहे तर तिथे असलेल्या दिव्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हनुमंताचा जप करायचा आहे आणि शनी महाराजांचा देखील जप करायचा आहे. कारण बघा, हनुमंत हे शनी महाराजांचे खूप मोठे भक्त होते. जर तुम्ही शनिवारच्या दिवशी अशा प्रकारे शनिदेवांचा जप केला तर बघा आपल्यावर शनी महाराजांची आणि हनुमंताची कृपा होते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दुःख दारिद्र्य हे राहत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट येते. नक्कीच हा उपाय तुम्ही शनिवारी राखी पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.